प्रत्येक माणसाला एकच मुलगा आहे आणि एकच मुलगी आहे. मुलगी नवऱ्याच्या घरी आहे, पोरगा बाहेर आहे, घरात माणसं कुठे आहे? सहा सहा खोल्या बांधून ठेवल्या, पाणी द्यायला माणूस नाही. म्हातारी आजारी पडली तर म्हातारा दवाखान्यात नेतो, म्हातारी आजारी पडली तर म्हातारा बादलीने पाणी आणतो. माणसं कुठे? पोरगा सर्व्हिसला असले त्याला घरी, आणि त्याच्या मागं व्यापा आहेत तेवढे. सासऱ्याची बायपास आहे, लहानी मेवणी परीक्षेला गेली ती अजून येईन, मग का निकाल घेऊन येते का, लय अडचणी त्याच्यात. त्यांना आईबापा का पाहायला वेळ नाही, आणि खरे देवाच्या लोक पाया पडायला तयार नाही. आणि मग त्या आईबापांना पश्चाताप आहे. अशी पन्नास टक्के म्हातारी माणसं घरात पश्चातापात आहे. काय मध्ये तुमचं पैसे आहेत पण बँकेत काढून द्यायपर्यंत गेलं पाहिजे ना. त्याला शंभर रुपये काढायचे, कुणी त्याला भरून द्यायना ना, स्लिप तर भरून दिली पाहिजे. म्हाताऱ्या माणसांकडे पाहण्याचा ह्या दोन चार वर्षातला दृष्टिकोन पूर्ण लोकांचा बदलला आहे. महाराज, माणसांची प्रवृत्ती इतकी खाली गेली. मुलीला मुलगा पाहुणा आला, पसंती झाली. त्या मुलीच्या बापाला म्हणलं तुमचं फायनल झालं ना हो? तो काय म्हणणं माहिती आहे का, घर चांगलं आहे हो, पण त्याला तीन भाऊ आहे हो. मुलगी एकाला द्यायची का तिघांना द्यायची? एकाला. पण मुलाला जास्त भाऊ नसावात इतके विचार खाली आलेत. आलेत का नाही बोला? जुनी माणसं म्हणायची, अरे कौलाचं घर आहे, दारात शंभर म्हशी आहेत, दारात लक्ष्मी आहे, पोरगी देऊन टाका. दहा वर्षापूर्वी मुलगी जर गरीब असेल भोळी, तर मुलीची आई म्हणायची, बाई एकत्रपणात तुही पोरगी बारावीला गेली, लग्न करून घे, वायल्याच्या भानगडीत पडू नको, तू आहे भोळी, दिवस काढून घे, जगाच्या लाजकाज निघून जातील. काय सुंदर सल्ला होता आईचा. आता आई या दोन चार वर्षापासून सांगते, एखादा महिना पाय, सगळ्यांचा अंदाज घे, नाही तर पाहुणा इकडे घेऊन ये, कोणचं एक नाही दोन नाही, आपण पाहुण्याला टपरी टाकून देऊ. आता काय बोलायचंय मला, फार घरांचं वाटोळं करून टाकलं. आणि मुलीचं वाटोळं तिची आईच करते, ध्यानात ठेवा. लई खोड. पुरीचा फोन आला, चालली थोबाड वाशीत, तुला काम नाही का काही दुसरं? अय, जर आजपासून पोरीच्या घरी डोकं लावलं, तू कशावही लिहून घे, पुढची दिवाळी खात नाही तू. अहो ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे, चांगलं होईल नाही तर वाईट होईल. आणि काही माणसांचं महाराज गरीबाच्या मुली घरात दिल्या, आज त्या स्लॅबमध्ये येत. त्या तर आपण तो महाराज झोपडीमध्ये चार म्हशी पाळणारी माणसं आज बंगल्या पुढं कोब्याच्या कॉन्क्रीटवर म्हशी बांधतात. काय घडू शकतं त्याच्यात? नाही. आता आपण लहान होतो तर आपल्या म्हशी कुठं राहायच्या, गाया कुठं राहायच्या, वटेच्या खाली गाळात. आज कुठे आहेत? फॅन आहेत.
म्हशीला फॅन. महाराज प्रारब्ध आहे, काळ बदलतो. तुम्ही फक्त आहे त्या काळाशी समरूप व्हा. नुसतं चांगलंच पाहिजे म्हणलं कसं मिळेल? घरात माणसं राहणार नाहीत. एक दोन, हे दहावे बिवे बंद होणार. आता दहाव्याचं आता पॅकेज निघणार बामणाला, पॅकेज. लग्नाचं काय निघतंय आता? पॅकेज. तसं दहाव्याचं पॅकेज निघणार बामणाला. कावळाही तूच आण, भातही तूच शिजव आणि चप्पी तूच कर. तुला नाही कोणी भेटलं ज्याचं प्रवचन ठेवलंय त्याचा कर. नाही, बंद होणार हे सगळं. माणुसकीच संपली. मा भाऊबंद राहिले नाही, वाडा उलातला, माणसं कुठे? चांगल्या चांगल्या माणसाने बापाच्या दाव्याचे न्यायाचे पैसे बुडवले. बाबाचं सुद्धा प्रवचन संपले, बा कीर्तनकाराला सुद्धा पैसे मागायचे लय माणसं येत. माणसं पसायला जाते का इथून निघून, बाबाला टाकला खाटापाशी. बरं पेट्रोल पुरते तर घेतले पाहिजे का नाही? मग त्या बाबाला एक जण म्हणतो, तुम्हाला कोणी फोन केला त्याला? तो म्हणला मी बळत आलो का काय? मग तो बाबालाही हुशार, बाबा हुशारच राहते महाराज. तो चप्पी केलेला सापडितो. तो चप्पीवाल्याजवळ गेला, म्हणला राम राम. तो म्हणला मी चुलत भाऊ आहे. ती आयला चुलत भाऊ म्हणजे दुश्मन. मग मग जो खरा मालक राहतो तो गुतेल राहतो, ताटावते तीळ सोडाय. हा त्याला सापडे याला आता काय करीन? राम राम. तो तर याच्या पुढचा निघाला. तो म्हणला काय तुमचं आमच्या वडिलांवर प्रेम, तुम्हाला प्रेमाला लावा पेट्रोल पुरते तर दे. तुम्हाला तुला कळत नाही का मी उघड आहे? मग ताटलीतले तरी ऐंशी दे. लय वाईट दिवस आहेत महाराज. मला एक सांगा, बसलेली माणसं, महाराज माझं कीर्तन महाराज म्हणून कधी ऐकायचं नाही. महाराज उलथू द्या मरून तिकडे. महाराज कीर्तन संपले का मरण गंज बुवा आहेत. पण तुमचा मुलगा म्हणून ऐका, तुमच्यातला म्हणून ऐका. एखादं वाक्य तुम्हाला विनोद वाटलं? आणि ही कीर्तन आता आपल्या माणसांना काळाची, मी मरण ना महाराज, मी मरणार नाही पाच पंचवीस वर्ष, पण तुम्हाला आपली आठवण येणार महाराज. घरात माणसं राहणार नाहीत, दहावी बंद होणार, नोकरी मिळणार नाही. आणि सगळ्या पोरांना सांगतो, नोकरीच्या नादी लागण्यापेक्षा व्यवसायाकडं वळा. आज ती काळाची गरज आहे. धंदा थोडा कमी होईल नाही तर पाच वाजता नगरच्या चौकात पाणीपुरीची गाडी लागती, टोकरी लाविते, त्याला जागा लागत नाही, पाण्याची टाकी लागत नाही. पंधरा पुर पंधरा रुपयाला पाच पुरे आहे, तीन रुपयाला एक. बरं पुरी केवढी आहे?
पाणीपुरी.
जर चांगला शेतकरी सोडला ना त्या टोकरी हो, फक्त टोकरीच ठेवतो, बाकी मालच आणलो. महाराज दोन तासात हजार पंधराशे रुपयाचा गल्ला होतोय, पाचशे रुपयाला मरण नाही. पुन्हा घरी जाऊन कपडे बिपडे बदलून शेंट बिंट मारून फिरायला मोकळा. फुटाण्याची गाडी पाहिली ना तुम्ही? एवढेच फुटाणे, एवढंच मडकं आहे, एकच लाकूड आहे त्या मडक्यात, येळभर धूर निघतोय, मग कवा जळातोय तू ते लाकूड जळेल दाखवा मला तुम्ही कधी, सारखा धूर. बरं त्याचं माप तर कोणत्या कंपनीला बनवून दिलंय काय कळत नाही, एवढंच आहे. पण भरीतही लय भारी, खालून घालीत. दहाच फुटाने दोन रुपयाला. त्या पिळकवण्यात एक गुतला, नऊच राहिले, उघडताना एक गेला, आठच राहिले. आपण लई पेल असल्यामुळं टरफलच तोंडात आले, फुटाने गेले. त्यांनी जागा घेऊन बंगले बांधलेत, बांधले नाही? केरळवरून हवा भरायला आले पाच रुपयासाठी रात्री अडीचला उठते. पाना घेऊन आलेत हायवेला, पाना तीन गुंठेचे मालक झाल्यात. आणि त्यांनी आपली पोरं गाड्या खोलाय ठेवल्या. एम पी यू पीची ट्रक जर बंद पडली ना आपल्या हायवेला, ते किन्नर आणि ड्रायव्हर गाडी खाली झोपत्यात, रिलॅक्स. आपले बारा वाजेपर्यंत बाहेर जेवत्यात, लिंबू पिळून बायको देखणी करतात आणि गड्याच्या हातचं खात्यात.